यंदा 6 सप्टेंबर वार शनिवार या दिवशी आलेले आहे अनंत चतुर्दशी. या दिवशी बाप्पाचे विसर्जन करण्यात येते. विसर्जनाच्या वेळी काही उपाय केल्याने साधकाला त्यांचा फायदा होत असतो, घरात सुख समृद्धी येत असते. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात बुधवार 27 ऑगस्ट रोजी झालेली आहे आणि हा उत्सव 10 दिवस चालणार आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केले जाते. तर यावर्षी अनंत चतुर्दशी शनिवारी 6 सप्टेंबर रोजी आहे. या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये पूजा पाठ, मंत्र जप आणि विसर्जन केले जाते. विसर्जन हा या उत्सवाचा शेवटचा आणि महत्त्वाचा भाग म्हणून ओळखला जातो. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही लोक घरामध्ये अनंताची पूजा करत असतात. अनंत म्हणजे काय? अनंताची पूजा कशा पद्धतीने करावी, या दिवशी काय करावे काय करू नये, मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या चरणी आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. कारण गणपती बाप्पाला ही जी वस्तू आहे ती अत्यंत प्रिय आहे. ती वस्तू कोणती आहे? अनंताचा धागा जो आहे हा कशा पद्धतीने आपल्याला बांधायचा आहे, अनंताचा धागा का बांधावा, कशामुळे बांधावा, यामुळे काय होते, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, अनंत चतुर्दशीची सुरुवात शनिवारी 6 सप्टेंबरला होणार आहे. सकाळी 3:14 वाजता सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती जी आहे ती रविवारी 7 सप्टेंबर रोजी पहाटे 1:41 वाजता होणार आहे. तर उदयतिथीनुसार अनंत चतुर्दशीचा हा जो सण आहे तर हा सण जो आहे तर हा शनिवारी आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा विधिवत केली जाते. भाविक भक्ताने या दिवशी गणपतीचे विसर्जन करण्यासाठी एखाद्या नदीवर जात असतात किंवा विसर्जन हा एक फक्त धार्मिक विधी नाही तर सांस्कृतिक आणि श्रद्धा देखील आहे. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे भक्तिभावाने नदीमध्ये, तलावामध्ये किंवा कोणत्याही जलाशयामध्ये विसर्जित केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही उपाय केल्याने बाप्पाचे भक्तावर आशीर्वाद प्राप्त होतात. असं म्हटलं जाते की या दिवसाची लोक आतुरतेने वाट पाहत असतात की तर पहा, अनंत चतुर्दशीचं महत्त्व काय आहे, मान्यता काय आहे आणि नियम काय आहेत ते जाणून घेऊया. तर पहा, विष्णू सहस्त्रनामावली वाचून 101 तुळशीपत्र वाहून अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे, घरात सुख समृद्धी प्राप्त व्हावी आणि धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्या मुलांवर राहण्यासाठी, धन, वैभव, बुद्धीमध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी अनंत चतुर्दशीची अनंताची पूजा केली जाते, ज्यामुळे आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त होत असते. म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करत असतात. तर पांडवांना धुतात हरवल्यावर 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला होता. अशी कथा आहे की अनंताच्या पूजेचे व्रत सुख, शांती, ऐश्वर, धनप्राप्ती, सौभाग्य व बुद्धीमध्ये मुलांच्या भरभरून यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी हा उपवास घरातील सर्व स्त्रियांनी धरावा. यामध्ये समृद्धी, धैर्य मिळवण्यासाठी हा उपवास केला जातो. कित्येक ठिकाणी पहा, पिढ्यानपिढ्या हे व्रतच घरामध्ये प्रत्येक स्त्रिया आपल्या मुलांसाठी करत असतात. घरामध्ये 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होण्यासाठी करत असतात. अहंभाव सोडून परोपकाराने वागल्यास संपत्ती व स्वराष्ट्र मिळत असते, असा संदेश अनेक अनंत चतुर्दशीच्या व्रतामध्ये दिलेला आहे. या दिवशी भक्तिभावाने अनंताची पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करत असतो. सकाळी त्यांना 21 नैवेद्य, 21 दुर्वा आणि त्यांना आवडणारे जास्वंदाची फुले अर्पण करत असतो. या दिवशी एखाद्या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होते, आपल्या जीवनातील अडथळे दूर होत असतात. असं म्हटलं जाते की या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी काय करायचं आहे, काय करू नये ते बघूया. तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करून घ्यायची आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाचे आपल्याला विधिवत पंचोपचारे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील गणेश मूर्तीची विधिवत पूजा करून त्यांना जास्वंद, फुले आणि दुर्वा अर्पण करायचे आहे. 21 मोदक या दिवशी बनवायचे आहे आणि शुद्ध पाण्याने भरलेला कलश चौरंगावर मांडून त्यास 2 पंचे किंवा 2 छोटे रुमाल आथरा आणि नवीन कोणतेही वस्त्र गुंडाळायचे आहे. त्यावर दर्भाचा शेषनाग करून ठेवत असतात. कलशावरील पात्रात अनंताची प्रतिमा किंवा शाळीग्राम मांडून षोडशोपचारे पूजा केली जाते. या पूजेमध्ये प्रामुख्याने यमुना, शेष आणि अनंताचा दोरका म्हणजे धागा लाल जो आहे तो ठेवला जातो. या दोऱ्याची विधिवत हळदी कुंकू लावून पूजा केली जाते एका प्लेटवर ठेवून.
तर यमुना हे मनावरील कामक्रोधाचा तांबा ठेवण्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शेष हे महासामर्थ्यशाली पण अहंकारित तत्वाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर अनंताचा धागा जो आहे हे संसारातील कालचक्राचे प्रतीक आहे. कालचक्राचे 14 भाग दाखवण्यासाठी अनंताचा जो धागा आहे याला 14 धाग्याचा असतो, म्हणजेच याला 14 गाठी बांधल्या जातात आणि 14 वेळा हा धागा घेतला जातो. तर तांबड्या रेशमाचा दोरा 14 गाठी मारून अनंताचा धागा जो आहे हा पूजेमध्ये ठेवला जातो. या दोऱ्यास अनंत म्हणत असतात. त्याचबरोबर अनंती देखील पूजेत ठेवली जाते. पूजा झाल्यावर अनंत दोरा जो आहे हा घरातील पुरुषाने उजव्या हातात तर अनंती ही त्याच्या पत्नीने डाव्या हातात बांधावी. अशा पद्धतीने हा दोरा लाल व पांढरा बांधला जातो, ज्याला अनंताचा दोरा म्हणून स्वीकारले जाते. यामुळे घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. म्हणून या दिवशी धार्मिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशीची व्रत पूजा केल्याने सुख समृद्धी वैभव प्राप्त होते. म्हणूनच लोक या दिवशी विशेष पूजा करत असतात गणपती बाप्पाची. आणि नदीमध्ये जाऊन सर्वात प्रथम गणपतीच्या पायावर पाणी टाकले जाते, हळदी कुंकू त्यांना अक्षदाच्या टिळा लावला जाते, ते अखंड तांदूळाच्या टिळा लावला जातो आणि 21 दुर्वा 21 मोदक अर्पण केले जाते आणि त्यानंतर आरती म्हटली जाते आणि नदीमध्ये विसर्जन केले जाते. अशा पद्धतीने त्यांचे विसर्जन केले जाते. तर असं म्हटलं जाते की अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करत असतात. म्हणून बाप्पाच्या विसर्जनापूर्वी 4 नारळ एकत्र करून त्याचा हार तयार करून घ्यावा आणि तो हा हार जो आहे हा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला विसर्जित करायचा आहे. ज्यामुळे तुमची बिघडलेली कामं असेल किंवा कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल किंवा मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून आवर्जून या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करून पहा. तर कच्चा रेशमी धागा घ्यायचा आहे. या दिवशी गणपती विसर्जनाच्या वेळी आपल्याला काय करायचं आहे, कच्च्या रेशमी धाग्याच्या 7 गाठी बांधायच्या आहे. तर त्यानंतर आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो धागा तुमच्याजवळ ठेवायचा आहे. ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाल त्यावेळी तुम्ही हे तुमच्यासोबत ठेवल्याने तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल. म्हणून या अनंत धाग्याची पूजा संध्याकाळी रविवारच्या दिवशी आपल्याला हा धागा उचलायचा आहे आणि हातामध्ये बांधायचा आहे. तर आदल्या दिवशी आपल्याला हा जो धागा आहे हा गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर त्याच्या पूजेमध्ये आपल्याला मांडायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी अथर्व शीर्षाचं 3 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं आपल्याला 3 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर याला 14 गाठी बांधायच्या आहेत. या लाल कलावा धागा जो आहे ज्याला अनंताचा धागा म्हटला जातो, जो कलावा धागा आहे त्याला 14 गाठी बांधत असताना आपल्याला श्री गणेशाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला 14 गाठी याला बांधायच्या आहे.
आणि पूजेमध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा धागा उचलायचा आहे आणि घरातील सर्व सदस्यांना हा धागा एक एक बांधायचा आहे. 14 गाठीचा एकच धागा आपल्याला सर्वांना बांधायचा आहे. जेवढे आपल्या घरामध्ये सदस्य आहेत त्यांच्यासाठी हा 14 गाठीचा जो धागा आहे हा बांधायचा आहे, पूजेमध्ये ठेवायचा आहे आणि सर्वांना एक एक धागा आपल्याला बांधण्याकरिता द्यायचा आहे. शनिवारच्या दिवशी ही पूजा करायची आहे आणि रविवारच्या दिवशी हा धागा तुम्हाला बांधायचा आहे. यामुळे कोणत्याही कामामध्ये तुमचं मन लागते. पती असेल किंवा मुलगा असेल त्यांच्या कामामध्ये किंवा त्यांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल त्यांना भरभरून यश मिळत असते. म्हणून हा अनंताचा धागा शनिवारच्या दिवशी पूजा करून रविवारच्या दिवशी बांधला जातो. अशा पद्धतीने पूजा विधी करून विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पांना असं म्हणायचं आहे की पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने पूजा केली जाते.